सात रिकाम्या जागा भरा. आपल्याला आकृती दिलेली आहे त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ए बी सीचा जी हा मध्यगा संपात आहे. सर्वात पहिलं उदाहरण आपल्याला विचारलेलं आहे. लेंथ आर जी दोन पॉईंट पाच दिलेला आहे आणि लेंथ जी सी आपल्याला विचारलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, मध्यगा दोनास एक या गुणोत्तरात विभाजन करते, म्हणून आपण जी मध्यगा सी आर आहे त्याचे गुणोत्तर काय होतील पहा, सी जी भागिले जी आर बरोबर दोन छेद एक. आपल्याला सी जी भागिले जी आर ची किंमत दिलेली आहे दोन पॉईंट पाच, या दोघांचा तिरकस गुणाकार येईल आणि उत्तर येईल पाच. उदाहरण दुसरं विचारलेलं आहे, बी जी सहा आहे पहा आणि आपल्याला बी क्यू ची पूर्ण किंमत विचारलेली आहे, म्हणून सर्वात पहिल्यांदा आपण जी क्यू काढणार आहोत. या ठिकाणी मध्यगा बी क्यू आहे, त्याचे गुणोत्तर दोनास एक आहे, म्हणजे बी जी दोन आणि जी क्यू एक. आपण गुणोत्तर लिहित आहोत पहा, बी जी छेद जी क्यू बरोबर दोन छेद एक, म्हणून किंमत टाकणार आहोत बी जी ची सहा छेद जी क्यू बरोबर दोन छेद एक आणि सहाला दोन ने भाग दिला आपल्याला क्यू जी किती मिळालेला आहे तीन. परंतु प्रश्न विचारलेला आहे बी क्यू आपल्याला विचारलेला आहे, म्हणून बी जी सहा आणि जी क्यू तीन, सहा आणि तीनची बेरीज नऊ, म्हणून आपल्याला बी क्यू आलेला आहे नऊ. तिसरा प्रश्न आहे, ए पी ही मध्यगा आहे आणि ए पी मध्यगा सहा दिलेली आहे आणि आपल्याला ए जी आणि जी पी ची किंमत विचारलेली आहे. पुन्हा ए पी मध्यगा दोनास एक या प्रमाणात विभागते, म्हणून ए जी छेद जी पी बरोबर दोन छेद एक. आता या ठिकाणी आपण जी पी एक्स जर घेतलं, एकच्या दुप्पट ए जी येणार आहे, तो येणार आहे दोन एक्स, म्हणून आपण आता ए जी पी हे एक रेषीय बिंदू आहेत म्हणून आपण यांची बेरीज करणार आहोत. ए जी अधिक जी पी बरोबर ए पी आणि आपण ए जी दोन एक्स आहे, जी पी एक्स आहे, म्हणून यांची बेरीज आली तीन एक्स बरोबर ए पी आपल्याला दिलेला आहे सहा, म्हणून एक्स बरोबर सहा, तीनचं पक्षांतर केलं भागिले तीन, म्हणून एक्स बरोबर दोन. या ठिकाणी एक्स म्हणजे जी पी ची किंमत आपण एक्स मानली ती आली दोन, ए जी ह्याच्या दुप्पट आहे दोन एक्स, म्हणून दोन गुणिले दोन बरोबर चार, म्हणून ए जी बरोबर चार.